रामकृष्ण परमहंस. रामकृष्ण परमहंस ग्रामीण बंगालमधील एका गरीब वैष्णव ब्राह्मण परिवारात जन्मले. कोलकात्याच्या दक्षिणेश्वर काली मंदिरात त्यांनी काही काळ पौरोहित्य केले. त्यानंतर शक्तपंथीयांच्या प्रभावाने काली आराधना सुरू केली. रामकृष्णांच्या आरंभीच्या काही प्रसिद्ध आध्यात्मिक गुरूंमध्ये भैरवी ब्राह्मणी या साध्वीचा समावेश होतो. तंत्र व वैष्णव भक्तीमध्ये भैरवीला गती होती. नंतर रामकृष्णांच्या म्हणण्यानुसार एका अद्वैत वेदांतीच्या मार्गदर्शनाखाली त्यांना निर्विकल्प समाधी अनुभवता आली. रामकृष्णांनी इतर धर्मांबाबतही, विशेषतः इस्लाम व ख्रिश्चन धर्माबाबत प्रयोग केले आणि हे सर्व धर्म एकाच ईश्वराकडे घेऊन जातात असे म्हणाले. परमहंसांचे खालील उद्गार प्रसिद्ध आहेत. माझा धर्म बरोबर, दुसऱ्याचा धर्म चूक, हे मत योग्य नाही. ईश्वर एकच आहे, त्यात वेगवेगळे लोक भिन्न भिन्न नावाने पुकारतात. कोणी म्हणते गॉड, कोणी म्हणते अल्लाह, कोणी म्हणते कृष्ण, कोणी म्हणते शिव, कोणी म्हणते ब्रह्म. तळ्यात पाणी असते, पण कोणी त्याला पाणी म्हणते, कोणी वॉटर तर कोणी जल. हिंदू त्याला जल म्हणतात, ख्रिश्चन वॉटर, मुसलमान पाणी म्हणतात, पण वस्तू एकच आहे. एक एक एका धर्माचे एक एक मत असते, एक एक पंथ असतो. परमेश्वराकडे घेऊन जाण्यासाठी जशी नदी नाना दिशातून घेऊन एकाच सागरात विलीन होते. रामकृष्ण परमहंस हे एकोणीसाव्या शतकातील भारतात बंगालमध्ये होऊन गेलेल्या जगतविख्यात गूढवादी सत्पुरुष होते. swami vivekananda हे रामकृष्ण परमहंसांचे प्रमुख शिष्य होते. आधुनिक भारतीय धर्मा प्रबोधनात त्यांची कामगिरी बजावली. ते त्यांना शिष्यांमध्ये ईश्वरांचे अवतार मानले जातात.